ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
ए, ए, मागे गेलाय पुढे. या या या, तो झेंड्यापाशी तरी या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव, हर महादेव, हर महादेव.
ए, फोटो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
किरण.
त्यांनी फूल दिले. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की, Tan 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 tan. G K M आटा चक्की आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक युगप्रवर्तक छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या रायगडावरून पंढरपूरला आषाढी वारीच्या निमित्तानं जाण्याचा जो प्रवास होतो त्याचा समारोप राजधानी साताऱ्यामध्ये होत असतो. ह्या पादुका गेल्या एकतीस वर्षापासून शिवनेरीवरून रायगडला राज्याभिषेकाला येतात. राज्याभिषेकानंतर ज्येष्ठ वद्य द्वितीयेला रायगडावरून नाम घेता वाटचाली यज्ञ पाऊला पाऊली या भूमिकेतून पंढरीच्या राण्याला भेटायला पंढरपूरला जातात. आषाढी एकादशीला शिवबा विठोबाची भेट होते आणि गुरुपौर्णिमेच्या नंतर स्वराज्यातील आपल्या सहकाऱ्यांच्या भेटी घेत त्या सर्वांना आपली आशीर्वादाची कृपाछाया कायम ठेवत त्या राजधानी साताऱ्यामध्ये येत असतात. तिथून प्रतापगडच्या तुळजाभवानीचं दर्शन घेऊन उमरटला तानाजीरावांना भेटून त्या पुन्हा रायगडाच्या आपल्या समाधीशी एकरूप होतील. गेल्या एकतीस वर्षामध्ये पहिली वीस वर्ष रायगड ते पंढरपूर असे आम्ही रायगडाची महाराजांच्या समाधीची माती घेऊन चाललो आणि मागच्या अकरा वर्षापासून या चलपादुकांच्या रूपानं शिवछत्रपतींची आशीर्वाद छाया जे जे रायगडला येऊ शकत नाहीत, शिवनेरीला येऊ शकत नाहीत अशा सर्व शिवभक्तांना, भारत भक्तांना कृपाशीर्वाद देत देत प्रवास करत असतो.
गुरुजी, ही वारी गेल्या तीस वर्षापासून सुरू आहे, अखंडपणे सुरू आहे. या वारीला शासकीय स्वरूप यावे या उद्देशाने आपण सरकारकडे काही मागण्या केलेल्या होत्या. अद्यापही त्याच्याकडे अ, सरकारने लक्ष दिले असं काही दिसत नाहीये. काय सांगाल?
आपल्या सर्वांना सरकारचं धोरण ठाऊक आहे, जिथे नावाचा उदो उदो करता येतो अशा प्रत्येक ठिकाणी सरकार अग्रेसर होत असतं. आपण कोरोनामध्येही पाहिलं, सरकारला एकशे अठरा पत्र पाठवली होती, पण सरकारनं एकाही पत्राचं उत्तर देण्याचं धारिष्ट्य दाखवलं नाही. शेवटी गनिमी काव्यानं शिवबांना पंढरपूरला विठोबा दर्शनाला जावं लागलं. आम्ही गेल्या सहा वर्षापासून प्रयत्न करतोय की कोरोनामध्ये जी परिस्थिती तयार झाली तशी परिस्थिती पुन्हा होऊ नये, कुठली अडचण उद्भवू नये म्हणून शासनानं शिवाजी महाराजांच्या पादुकांचा प्रवास हा आपल्या अधिकृत रचनेमध्ये घ्यावा आणि जशा अन्य पालखी सोहळ्यांना सोयी सुविधा देतो तशाच सोयी सुविधा शिवरायांच्या पालखी सोहळा द्याव्यात की जेणेकरून हा पालखी सोहळाही सुखकरपणे म्हणणाऱ्याची गरज नाही आम्हाला, कारण आम्ही सगळेजण महाराजांचं निरास्नान हे महाराजांच्या पादुकांवर पाणी शिंपडून करत नाही, तर त्या नीरा नदीमध्ये थेट उडी मारतो आणि नीरा नदी पोहून पार करतो. महाराज कोकणातून घाटावर येत असताना सुद्धा कुठल्याही डांबरी सडकेने घाट रस्त्याने येत नाहीत, तर जी साठेपायरीची वाट आहे ती साठेपायरीची खडी वाट आधार धबधबा सोडून महाराज पार पडत असतात. महाराजांचा प्रवास सुकर करण्याची गरज नाही, पण महाराजांच्या प्रवासाच्या निमित्तानं जे जागरण अपेक्षित आहे त्याला शासनाने जर सहकार्य केलं तर ते शासनाचं सहकार्य घेऊन हे जागरण अधिक प्रभावीपणे समाजापर्यंत पोहोचेल, लोकांपर्यंत पोहोचेल.